चल हो, आता आपल्याला जायचंय. ओवी, पाणी स्वच्छच आहे, आपल्याला वरती चढायचंय अजून.
अरे पाणी बघ किती स्वच्छ आहे, एक घाण पण नाही. बघ असं केलं ना मला पूर्ण हात दिसते बघ.
किती खुश, चढायचंय आपल्याला पायऱ्या त्या. चला, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव.
हर हर महादेव. चल.
चलो.
मंदिराचा टाइम बघू शकताय, सोमवारी 5:30 ते संध्याकाळी 8:30 आणि मंगळवार ते रविवार सकाळी 7 ते 7:30. तर चला आपण आलोय कनकेश्वरला. चला, सगळे चालायला सुरुवात केलेली आहे सगळ्यांनी. फायनली आम्ही आलेलो आहोत कनकेश्वरला. कधीपासूनचा आमचा प्लॅन होत होता, आता श्रावण महिना चालू आहे तर कनकेश्वरला यायलाच पाहिजे दर्शनाला. आणि मेन म्हणजे आम्ही आई पप्पांना घेऊन आलोय. आईला तर चढवायची आहे वरती. 750 किती पायऱ्या आहेत ना दीदी, तेवढ्या पायऱ्या आपल्याला चढायच्या. आता सुरुवात केली आणि ओवी सुद्धा पहिल्यांदा आलेली आहे की नाही ओवी? ती गेली पुढेच, तिला पहिल्यांदाच आता आम्ही आणलंय, तर ती सुद्धा आहे. तर चला आता मी बोलत नाही, आता आपण डायरेक्ट जाऊ वरती. किती वेळ लागतोय आम्हाला चढायला हे तुम्हाला मी सांगते, कारण का आई आहे सोबत आमच्या, त्याच्यामुळे आम्ही हळूहळू चढू. इकडे बॅगा एक्सचेंज चालू आहेत, वजन कोणाची आहे काय. चला हळूहळू वरती चाललंय आणि हा आमच्या सोबत येतोय कुत्रा. ओ my God, हवाच कसली लागते थंड. चला, आज आई बहुतेक आमच्या आधी चढणार आहे बघ, काठी वगैरे घेऊन एकदम. आई ओम नमः शिवाय.
96
आणि आमची ओवी पप्पांच्या सोबत आहे, ती पायऱ्या मोजते.
मी पायऱ्या मोजते. ही 96
चला, ती पहिल्यांदाच आले त्यामुळे तिची एक्साइटमेंट लेवल खूप आहे. तिच्याकडे सुद्धा काठी आहे. चला, असे आम्ही चाललोय हळूहळू. आत्ताशी किती 70 किती पायऱ्या आल्या?
96.
96 पायऱ्या झाल्यात. चला चला, ती बघ फोटो काढ, फोटो काढ. चला हळूहळू, असलं भारी वाटते ना. तर इथून 425 पायऱ्या आहेत वरती, अजून आपल्याला चालायचं आहे. आणि 3750 फूट असं आपल्याला चढायचं आहे. आणि आता मला दम लागलाय.
दम लागलेला आहे.
आणि असा सुंदर हा परिसर, निसर्ग, आणि हा आहे आमचा Alibag
ही RCF company थळची
RCF company. पूर्ण समुद्र आहे,
आणि हा पूर्ण समुद्र.
पूर्ण समुद्र आहे तिकडे आहे ना, बघताय ना तुम्ही, पूर्ण समुद्र आहे. आणि ती आहे खांदेरी आणि उंदेरी बेटा आहेत ती.
हे बघा, हे जे आहे ते उंदेरी पुढे आहे तिकडे.
ही बघा खांदेरी कुठली तरी आणि उंदेरी आहे. हा चला जाऊया. आता आपल्या किती पायऱ्या कंप्लीट झाल्या ओवी?
200
200 पायऱ्या ओवी आमची मोजते हळूहळू.
मी मोजलं.
ओवीची फर्स्ट टाइम आहे की नाही ओवी?
हा, मजा येते.
मजा येते. आज स्कूलला सुट्टी आहे म्हणून, का पाऊस जास्त पडतोय म्हणून 2-3 दिवस सुट्टी दिलाय, पण आता पाऊसच गायब झालाय.
हवा बघ, हवा.
मध्ये मध्ये येतोय. हवा आहे खूप जास्त, पण हे बघायलाच किती सुंदर आहे. चारी दिशाने असा समुद्र आहे, खूपच छान वाटतंय. फक्त दम लागतोय चढताना, म्हणून आपला ब्लॉग मी हळूहळू करतेय. आई बाप्पा आहेत, हळूहळू चढतायत. काय पप्पा आईला हसवत हसवत नेतात वरती, त्यांचं चाललंय, आम्ही पुढं चाललोय सगळं. आई बाप्पा हळूहळू येतात आणि मामा आणि भाची ॲज युजल त्यांच्या जगामध्येच आहेत. खूप छान वाटते. हवाचा एवढा जोर आहे की आम्हाला पुढे पुढे नेतोय, एवढी हवा आहे. अजून आपल्याला खूप पुढे चढायचं आहे. चला महादेव. आणि आता गंमत अशी झालंय, तरुण लोक पाठी राहिलीत आणि आई पप्पा पुढे गेलेत, अर्ध्या रस्त्यात पोचलेत. आम्ही फोटो काढत हळूहळू रील करत करत चाललोय. आई बाप्पा चढले एकदम, आता ते आमच्यावर थांबलेत, येतंय की नाही मला आलोच हळूहळू, असं झालंय. आणि आमची ओवी आमच्या बरोबर नाही, ते आजी आजोबांसोबत पुढेच तिकडे बसले जाऊन. आता आपण डोंगरामध्ये जाऊ आतमध्ये, त्यामुळे आता इकडचा व्ह्यू बंद होईल तर इकडचा येईल, त्यामुळे मस्त समुद्रासोबत मस्त असे फोटो काढले. आता डोंगरामध्ये जाऊ आपण आतमध्ये, त्याच्यामुळं एवढी अशी सीनरी बघायला नाही भेटणार. हां दम लागतोय. पाठीमागं बघा कसं दिसतंय, खालून आलोय आपण चढत चढत. Let's go. चला, मला दम लागला ॲक्च्युली, कारण का मी बोलते पण त्याच्यामुळं.
त्यामुळे तो आता
त्याच्यामुळे मी आता म्युझिकच टाकेन, जेवढं मला जमेल तेवढं. मला असं बोलल्याशी कसं कॉन्टॅक्ट होतं ना आपला, एकमेकांशी असं संवाद साधल्यासारखं वाटतं मला. चला, आमची ओवी पायऱ्याच मोजते. हा, एवढी शांतता आहे ना इथे खरंच. तुम्ही कधी Alibag ला आला तर कनकेश्वरला नक्की या. आम्ही येतोच समज, पण मी कधी आले तेव्हा ब्लॉग नव्हता केला. आता मी फर्स्ट टाइम ब्लॉग करते. असं इकडे आल्यानंतर एवढं समाधान वाटतं ना, तर मंदिरामध्ये गेल्यानंतर काय एकदम भारी वाटतं. खूप पुरातन काळाचं हे मंदिर आहे. चला आता मी पुढे गेल्यानंतरच मी तुम्हाला सगळी माहिती देते. कसं वाटते आई?
मस्त वाटते.
मस्त वाटते?
मस्त वाटते, बरेच दिवसांनी आले.
हा, बरेच दिवसांनी आलीस तू. सगळं पायाला पट्टे,
मग काय चढायचं आहे, मग काय.
कमरेला पट्टे, मणक्याचं काढून ठेवले आता <laughs> मानेला. चला हळूहळू.
चला चला.
तिकडे ओवी मामाला पकडलेली आहे. काय ग, माझ्या नवऱ्याला पाठव इकडे.
नवऱ्याला ना आता सोडणार.
झाला, ही पायऱ्याच मोजते. प्रीत तिच्यासोबतच आहे, त्या दोघांचं चांगलं जमतं. आम्ही एकदा आई पप्पांसोबत आहे तर आई आमच्या दोघींसोबत आहे. हळूहळू चढतोय. चला पिला आम्ही, थोडी एनर्जी आले तर चढतोय. आईला आम्ही ऑपरेशन झाल्यानंतर पहिल्यांदा आणले, त्यामुळे हळूहळू चढतोय. ज्यांना माहीत नाही, म्हणजे नेहमी जे ब्लॉग बघतात त्यांना माहिती आहे, माझ्या आईचं स्पाईनचं ऑपरेशन झालंय, त्यामुळं आम्ही तिला पहिल्यांदाच आणले. म्हणजे आधी यायचो पण ऑपरेशन झाल्यानंतर ती पहिल्यांदा आले, त्यामुळे आम्ही हळूहळू चालतोय. तिच्यासोबत आम्ही पण जरा फोटो रील काढतोय हळूहळू. आता आपल्याला एक तास झाला ना दीदी, चढतोय आम्ही, अजून आपल्याला खूप जायचंय वरती.
हो, एक तास. ओवी हर हर महादेव.
महादेव.
अरे तिच्या अंगातच आला.
तिच्या अंगात, तिची पण फर्स्ट टाइम आहे. ओवी पहिल्यांदाच आले. काय ग ओवी? ओवी आमची एकदम एनर्जेटिक मॅन आहे, जाम खुश आहे व. क्लासला फक्त आज दांडी क्लास मेसेज केलाय तिच्या क्लासच्या टीचरला, हे क्लासला नाही येणार म्हणून. 310 पायऱ्या झालेल्या आहेत.
मी पण जेव्हा मस्त आलो तेव्हा इथंच 310 संपल्या.
ओके चला, 310 झालेले आहेत. तर चला आता आपण डोंगरामध्ये चाललोय, त्याच्यामुळं अशी झाडं झाडं लागलीत. आज आपल्याला असं टर्न घ्यायचं आहे. चला, अशी छोटी छोटी दुकानं आहेत जी सोमवारी ओपन असतात है ना, हार फुलं किंवा खाऊ वगैरे. आता आपण आलोय बुधवारी, त्याच्यामुळे बंद आहे आणि मस्त निवांत चाललंय. तिकडे बघा, अरे थांबा, चला. तर रेनकोट काढतोय कारण की पाऊस आलेला आहे. हा मला पण दे.
ए मला दे रेनकोट. ओवी पोंचो, पोंचो, पोंचो म्हणजे रेनकोट.
फ्री म्हणजे फ्री साईज असते.
ओके, फ्री साईज आहे.
याला
ओके, आमची ओवी किती cute cute, a a cute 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 पोरगी आहे आमची. चला रेनकोट घाला का, पुढे हवा लागली तर छत्र्या कुठे पकडणार आपण. मी पण घालते. चल
आलं नाही अजून. ए बटन नको लावूस.
बटना नको ना ओवी, गरमा होईल.
तसंच आहे तो बटन.
ती ती फुल तयारीमध्ये आहे आमचा छोटा माणूस. चला मामाने बघ काय केलं माहितीये का?
माहिती आहे मला, शॉर्ट्स मध्ये बघितलं.
कशामध्ये बघितलं? शॉर्ट्स. अच्छा, youtube मध्ये बघितलं. आम्ही ह्याच्याने आधी खेळायचो. दाखव रे प्रीत.
हे असं घ्यायचं आणि असं त्याला तोडायचं आणि असं असं फिरवायचं.
आणि बोटामध्ये अटकवायचं आणि असं गोल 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 फिरवायचं. असं प्रत्यक्षात केलंस का तुम्ही?
फिरवून दाखव.
youtube मध्ये त्या शॉर्ट मध्ये बघितलं ती वेगळी गोष्ट आहे. आता हिला जमला. ते ठेव, खादीचा बाजार ठेव.
हा, मी खाली नंतर.
खाऊ आम्ही खातोच आहे चालता चालता. चटरपटर काहीतरी आणलंय. रेनकोट परत टाकतो बॅगेमध्ये, चाललंय. पाऊस आला. हे काय? अच्छा बिस्किट. तिकडे आई पप्पा फोटो काढत होते.
हे डॉगेश ना द्यायचंय का?
कुत्र्यांना दे रे थोडासा खायला. हे बघ किती आहेत, एक आहे, दोन आहेत.
डॉगेश डॉगेश.
चला बिस्किट आहे माझ्याकडे, चला या लगेच ब लगेच ब. चला. आणि ओवी सुद्धा आता शिकलेली आहे. कर बघू. ओ कडक, मस्त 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 ओवी, छान छान.
हॅलो, अजून एकदा करा.
हा ठीक आहे ठीक आहे, शिकली आमची ओवी. हा सावकाश बॅलन्स कर त्याला. व्हेरी गुड व्हेरी गुड, मस्त. एक like ओवीसाठी बनता आहे. चला मग काय, आमची ओवी हुशार आहे काय ग.
पहिल्याच ट्रायला झालं.
मग काय, कशी क्यूट दिसते बघ, बॅग बघ कसलीच आहे.
तुला आमट्यांचं झाड बघायचंय का?
कसलं आमट्या नाव ऐकून माहितीये मला.
आमट्या आमट्या आमटी माहिती नाही? ते काळे काळे असतात ते
काळे काळे आमटे
आमट्या आमट्या.
नाही मला तेवढं आठवत. प्रीतला झाडांची माहिती आहे, तेवढी मला नाहीये. लागलीत का?
छोटे छोटे फळं दिसतात बघ, हिरवी हिरवी छोटी छोटी फळं आहेत.
अरे लागलीत बा.
अच्छा, तर हे आहेत आमटे, आमट्या.
आमट्या आमट्या.
मम्मा,
ओके
हे इथे पण हे झाड आहे बघ, हे वेगळं कसलं तरी.
मम्मा, हर हर
ओके. महादेव. चला देवापर्यंत आवाज पोचला पाहिजे. काय ग महादेव, आई फुल जोश.
आज संध्याकाळी आडे
देवाने आणली शेवटी दर्शनाला. चला. आणि वारुळ आहेत बघा सापांचे.
कुठे आहेत बाबा?
तो बघ, ते बघ, ते मातीचे आहेत ना, ते सापांचं घर आहे मातीमध्ये. बघ होल आहे बघ, त्याला दिसलं? हे वारुळ आहेत सापांचे, ह्याच्यामध्ये साप राहतो. समजलं का?
हो,
ओवी फर्स्ट टाइम बघतेस?
हा, मी तर कधी बघितलं पण नाही.
हो.
नाही तर ते
असं असं कधी बघितलं ना घराजवळ की जायचं ना हात लावायला, ठीक आहे.
समजलं का?
साप येतो वरती लगेच.
साप त्याचं घर आहे ना ते.
समजलं?
म्हणजे आता असते याच्यात.
असतील पण आपल्याला काय माहिती. बघ कसे आहेत ना, शिट्टी नका वाजू. चला, खाली जो आहे ना तो झरा आहे किंवा धबधबा आहे, आवाज येतोय पाण्याचा खूप जास्त है ना प्रीत? आणि इकडे जी आहे ना ती आपली गावं आहेत, तिकडे समुद्र होता त्या साईडला, आता इकडे आपली गावं घरं आहेत. आणि इथून खालून धबधबा किंवा झरा आहे, खूप आवाज येतोय जोराचा, येत असेल तुम्हाला सुद्धा.
सांगा
ओके, पण आपल्या चॅनलला like,
नक्की करा, नाही like, subscribe and share, comment,
subscribe, share आणि comment करा. चला, आणि hype
पण करा.
hype करा.
करा. बघा इथे जवळच आहे सापाचं वारूळ आहे, एकदम जवळ आहे.
सोडू का बाहेर त्यांना?
नको रे बाबा चल, जस्ट मी दाखवलं vlog, जवळच आहे. पण कसं पूर्ण मातीचं आहे बघ ना, साप बनवतात ना, कसं बनवलं यार ना.
हे लोक बनवतात.
निसर्गाचं कसं आहे, प्रत्येक जण आपलं घर बनवतो. काय गं अवी?
आपण माणसं बनवतो.
मग काय <laughs> बघ काय बोलते आपण, बोलते माणसं बोलवतो.
मग
जय श्रीराम.
जय श्रीराम.
आणि हे आहे ब्रह्मकुंड, पाय धुऊया आपण थोडंसं त्याच्यामध्ये. मासे सुद्धा आहेत इकडे, हे बघा इथे आहेत मासे. आणि आधी हे सगळं ना ओपन होतं, पत्रे वगैरे नव्हते, पण आता त्यांनी पत्रे पॅक केलंय, कारण की आधी मुलं वगैरे इथे उड्या मारायची डायरेक्ट ना, त्याच्यामुळे इथे खोल आहे. आपण नॉर्मल पाय बुडूया आणि जाऊया दर्शनाला. आतमध्ये खोल आहे तिकडे.
मामा बोलला की मी उडी मारलेली.
हा मामा आधी यायचा लहानपणी.
लहानपणी आलेली तेव्हा घातले होते. कमान काय.
चला जाऊया आपण.
भवानी सहितं नमामि. नमः पार्वती पते. हर.
हर हर महादेव.
म्हणजे जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा फक्त एक पिंडी, हा नंदी बाहेर होता आणि 2-4 पत्रे फक्त टाकलेले होते. त्याच्यानंतर जे त्यांनीच म्हणजे त्यांनीच बाप्पानीच हे केली, सुधारणा केली, ते आजपर्यंत इथपर्यंत आहे. पहिले लाईट नव्हते, काय नव्हते. आम्ही ते काचेचे टेंबे असायचे ना, ते कंदील असतात ते घेऊन आम्ही सगळीकडे फिरायचो.
हा टेंबे. हा.
पण आता त्याच्या कृपेने एवढी लाईट वगैरे आहे, सुखसुविधा आहेत आम्हाला.
हम्म. हम्म.
हे पाणी सुद्धा नव्हतं, आम्ही ह्याच्यात बाहेरून भरायचो हे आणि मग नंतर पूजा करायचो. आता नळ हा आम्हाला देवाने इथे इथपर्यंत पाणी दिलेलं आहे.
हम्म.
आणि सर्व दगडाच आहे, पूर्ण दगडाच आहे.
पांडवांपासून आहे.
हे पांडवांनी बांधलं.
पांडवांपासून, पांडव एकदम पांडव म्हणजे पायऱ्यांपासून सर्व त्यांनी बांधलेले आहे, हे केलेले सुविधा.
पांडवांनी बांधलेलं मंदिर आहे.
इकडे अजून एक रस्ता आहे, पण तो पायवाट आहे, झिराड म्हणून गाव आहे, झिराडवरून.
जिराडवरून आहे. हा.
हो. हो.
तुम्हाला एक सांगू का? मला बघ, हे बघ, इथे विठ्ठलाचं चिन्ह आहे बघ. हे बघ, इथे विठ्ठलाचं आहे बघ. आणि इथे तो ब्लॅक कलर असतो, दिसत असेल तर काय.
दर्शन झालेलं आहे आपलं मस्त. आता निघालो घरी जायला. संध्याकाळ होते, 5:45 झालेत, तर चाललो घरी. आता हळूहळू काळोख पडायला लागेल. आता खात खात जो खाऊ आणलेला आहे तो खात खात उतरायचं. पायऱ्या उतरताना तर काय एवढं वाटणार नाही, फक्त चढताना थोडासा दम लागतो, बाकी काय नाही. पण दर्शन खूप छान झालं. चला आता दीदीने आणलेला आहे लसूण चिवडा खायला, तर आता खातोय. अरे या, हे दोघं जण पाठीच आहेत, अजून येत आहेत हळूहळू.
ओवी,
तर चला मला पण चिवडा दे. कुठे आहे चिवडा? कुठे गेला? त्याच्याकडे आहे. दोन दोन चिवडे घेऊन तो प्रीत तर पिशवी घेऊनच फिरतोय खायची. लसूण चिवडा दे मला.
आपला चिवडा पाहिजे.
हा, अरे असं खोल ना तो. तर चला मंडळी, आता जातो आपण घरी.